आमच्या वेळी नव्हते बाई असे. तुमचे आपले बरंय. सरळ सरळ नवऱ्याला ऑर्डरी सोडता, सूचना देता. नवरे पण काय ताटाखालचे मांजर हो. रेखाताई तावातावाने सुनेशी म्हणजेच आर्याशी बोलत होत्या. निमित्त काय होतं तर आज आदित्यने सकाळचा नाश्ता व चहा केला. कारण आर्याला ऑफिसचे महत्त्वाचे काम असल्याने तिला वेळ नव्हता. हे रेखाताईंच्या मनाला पटले नव्हते. न पटण्याचे कारण म्हणजे गावाकडची मंडळी आलेली, त्यांच्यासमोर आदित्यने स्वयंपाकघरात केलेली लुडबूड रेखाताईंना पटली नव्हती. कारण या विषयावर गावाला खूप चर्चा होणार, हे गावाकडचे लोक एकमेकांना हा विषय तिखट मीठ लावून सांगणार याची रेखाताईंना भीती वाटत होती. हे आदित्यच्या लक्षात आले होते. म्हणून तो आईला लगेच म्हणाला, अगं आई, आज सकाळीच आर्याची मीटिंग होती. तिला अटेंड करणे भाग होते. काय होतं मी केले तर? एरवी करतेच की ती सगळे. हे सुद्धा तो आईला अगदी समजावणीच्या सुरातच म्हणाला. आई, हे सगळे करण्यात मला कमीपणा वाटत नाही. लोक काय म्हणतील याची मला पर्वा नाही. लोक कसेही बोलतातच. यावर रेखाताई म्हणाल्या, पण आदित्य, ही ना प्रत्येक वेळेस अशीच पळवाट काढते ऑफिसच्या नावाखाली. मग तिच्या अवगुणावर पांघरूण घातले जाते, एवढे मात्र सत्य आहे. आई, काय खोटे आणि काय बरोबर याची शहानिशा नको मला. ती काम करते. तिच्या ऑफिसचे काम जोखमीचे आहे. तिला सुट्टीही नसते. स्वयंपाकाशी म्हणशील तर ती आत्ताशी शिकत आहे, करेल ती हळूहळू. मुख्य म्हणजे कुठे अडत तर नाही ना? ती करते ना, तिला मोजकेच येते. काय हरकत आहे मी केले तर? आदित्यने आर्याची बाजू घेतली. हे अति होते आई, आणि या छोट्या मोठ्या गोष्टीचा परिणाम आमच्या कामावर होतो. अगं खूप जबाबदाऱ्या असतात ऑफिसच्या आमच्यावर. जरा विचार कर. तावातावाने बोलून आदित्य रूममध्ये निघून गेला. आर्या लॅपटॉपवर मीटिंगची सेटिंग करत होती. तिच्या डोळ्यात पाणी होते. हे आदित्यच्या नजरेतून सुटले नाही. त्याने तिच्या डोळ्यातील पाणी पुसले. आर्या, शांतपणे मीटिंग अटेंड कर. विसर सगळे, मग बोलू आपण. आर्याने आदित्यच्या हातावर हात थोपटले आणि तिचा कॉल सुरू केला. अर्धा तास नॉनस्टॉप समोरच्या कलिगबरोबर बोलून तिने यूएसचा प्रोजेक्ट हासिल केला. कॉल सक्सेस झाला. आपल्या मॅनेजरशी बोलून तिने ही बातमी सांगितली. आर्या, सकाळी सकाळी किती मोठी आनंदाची बातमी. ऑफिसला या, तुमच्यासाठी सरप्राईज आहे, म्हणत मॅनेजरने फोन ठेवला. आर्या आता किचनमध्ये गेली. बाकीचा पसारा आवरू लागली. परत रेखाताई आल्याच. राहू द्या हो, तुम्हाला महत्त्वाचे काम आहेत ते करा. रेखाताई आर्याला टोमणे मारू लागल्या. त्यांचा त्रागा पाहून आता राघवची म्हणजेच आदित्यच्या बाबांची चांगलीच सटकली. ते शेवटी म्हणाले. रेखा, केव्हाचं झालं मी पाहतो आहे, या न त्या कारणाने त्या मुलीला बोलतेस. ती काही उत्तर देत नाही. नक्कीच तुझा कशावर राग आहे. आलं माझ्या लक्षात. अगं ते गावावरून आलेले पाहुणे, त्यांची सून. अगं कुवतीप्रमाणे सगळे अलबेल. त्यांचा मुलगा शिकला नाही.
त्याच्या योग्यतेची मुलगी त्यांना सून म्हणून मिळाली म्हणून घरकामाला प्राधान्य देते ती. पण आर्या वेगळीच आहे लक्षात ठेव. लोक काय म्हणतील हा विचार मनातून काढून टाक. अगं गडगंज संपत्ती आहे त्यांच्याकडे. आयत्या पिठावर रेघोट्या मारतात त्यांचे चिरंजीव. काय काम असते मग त्यांना फक्त नावं ठेवणे बस. त्यांच्याशी आपल्या मुलाची तुलना करून मनाला त्रास करून घेतेस. लाखमोलाचा हिरा तुला आर्याच्या रूपात मिळाला आहे तेव्हा कोणाची तुलना कोणाबरोबर करावी याचे भान ठेव. प्रत्येक वेळी सुनेला काही येत नाही याची टिमकी कशाला वाजवतेस? तिच्या योग्यतेचा विचार कर. आत्ताच एका कॉलवरच तिने एक महत्त्वाचे प्रोजेक्ट मिळवले त्याची तुला कल्पना आहे का? मी तर म्हणेल आज आर्याला जेवढ्या गोष्टी येतात, माहिती आहेत त्यातले एक तृतीयांशसुद्धा तुझ्या लेकाला माहिती नसणार. ती करते त्यातल्या किती गोष्टी तुमचे चिरंजीव करतात का? विचारून बघ त्याला. आणि त्यालाच काय, आता जे गेले ना गावी तुझे ते पाहुणे, तुझे कान भरून त्यांनाही विचार. तुझी सून सकाळी उठून दूध आणणे, पेपर आणणे, भाजीपाला व्यवस्थित भाव करून आणणे, सासूसासऱ्यांची औषधे, त्यांचे रुटीन चेकअप, बाजारहाट सगळे तुला आणून देते. यातले किती तुमचे चिरंजीव म्हणजेच आदित्य करतात? आणि त्या पाहुण्यांची सून पण करते का गं हे सगळं? मला कोणती औषधं लागतात, तुझी कोणती संपली की जातीने लक्ष देते. पै पाहुणे त्यांचा पाहुणचार तीच करतेच, खरंय ना? आज एवढे महागडे गिफ्ट तू त्या पाहुण्यांना the less, कोणी आणले, कधी आणले? प्रत्येकाच्या आवडीनिवडी सगळे मनापासून जपते गं ती पोरगी. तू सरळ सरळ तिला घालून पाडून बोलतेस. कारण काय तर तुझ्या मुलाने आज सकाळचे नाश्ता व चहा केला, ते सुद्धा पाहुण्यांच्या समोर एवढेच ना? अगं करू दे, काय बिघडले? मी तर म्हणेल अगं करू दे, त्यांचा संसार आहे, करतील नाहीतर ठेवतील. अलिप्त हो रेखा, आता या मोहमायेतून अलिप्त हो. राघवने म्हणजेच आदित्यच्या वडिलांनी रेखाताईंना समजावून तर सांगितले, पण रेखाला कितपत पटले असेल देव जाणे. शेवटी लोक काय म्हणतील याचे गारूड तिच्या मनावर घट्ट बसले होते. पण एवढे मात्र नक्कीच, प्रत्येक वेळी एक बोट दुसऱ्याकडे करताना चार बोटे तुमच्याकडे असतात. सुनेला काही येत नाही पण स्वतःच्या मुलाला किती गोष्टी करता येतात हे पडताळून पाहणे प्रत्येक रेखाचे काम आहे. शेवटी लोक काय म्हणतील म्हणून आपण आपल्या घरात क्षुल्लक गोष्टीतून वातंग माजवतो आणि खूप मोठ्या क्षणाच्या आनंदाला मुकतो. या कथेच्या लेखिका सौ. उज्ज्वला रवींद्र रहाणे.